मनसे नेते राज ठाकरे यांना मोठा दिलासा मिळाला. सांगलीच्या शिराळा इथल्या खटल्यातून त्यांना दोषमुक्त करण्यात आले. इस्लामपूर न्यायालयानं हा निकाल दिला. दोन हजार आठ मध्ये शिराळा तालुक्यातल्या शेंडगेवाडी या ठिकाणी रेल्वे भरती प्रकरणी मराठीच्या मुद्द्यावरून केलेल्या आंदोलनावेळी हिंसा घडली होती. कोकरूड पोलीस ठाण्यामध्ये मनसेच्या जिल्हाध्यक्षांसह राज ठाकरेंच्या विरोधात देखील गुन्हा दाखल करण्यात आला होता. राज ठाकरे यांचं नाव काढून टाकण्यात यावा असा अर्ज न्यायालयात करण्यात आला होता. कोर्टानं अखेर राज यांना या प्रकरणातून दोषमुक्त केलं.
आम्ही सन्माननीय कोर्टाला हे दाखवून दिलं की यामध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे व शिरीष पारकर यांचा कोणताही हात नव्हता व त्यांनी कोणतंही चेतावणीखोर भाषण केलं नाही किंवा त्यांनी कोणतेही आम्हाला आव्हान करून आम्ही हे आंदोलन केलं नाही. ही बाब कोर्टाच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर सन्माननीय राजसाहेब ठाकरे व शिरीष पारकर यांना कोर्टाने ह्या केसमधून कायमस्वरूपी काढून टाकलेलं आहे. त्यांची निर्दोष मुक्तता केलेली आहे. ह्या केसमधूनच त्यांना वगळलेलं आहे.
Zee चोवीस तास.